गेल्या वर्षभरापासून राज्यात चर्चेचा आणि वादाचा विषय ठरलेला जनसुरक्षा विधेयक अखेर 10 जुलै रोजी महाराष्ट्र विधानसभेत बहुमताने मंजूर झाला आहे. हे विधेयक मंजूर झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व पक्षांच्या सदस्यांचे आभार मानले आहेत. हे विधेयक राज्यातील कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत करण्याच्या उद्देशाने सादर करण्यात आलं होतं. या सुधारित विधेयकामध्ये नागरिकांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाच्या तरतुदी समाविष्ट करण्यात आल्या आहेत. विशेषतः समाजविघातक कृत्यांवर नियंत्रण ठेवणे, तात्काळ पोलीस कारवाईला अधिकृत मान्यता देणे आणि ठराविक गुन्हेगारांवर कडक नजर ठेवणे या बाबींवर भर देण्यात आला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या विधेयकाचे सर्व महत्त्वाचे मुद्दे, त्याचे फायदे आणि त्यावर झालेली राजकीय चर्चा समजून घेऊया. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. वादग्रस्त आणि बहुचर्चित जनसुरक्षा विधेयक महायुती सरकारने 10 जुलै 2025 रोजी विधानसभेत सादर केलं. गेल्या पावसाळी अधिवेशनात म्हणजेच जुलै 2024 रोजी सरकारने विधेयक आणलं होतं, परंतु यातील काही तरतुदींवर कडाडून टीका झाली आणि यानंतर संयुक्त समितीकडे पाठवण्यात आलं होतं. या समितीने आपला अहवाल बुधवारी म्हणजेच 9 जुलै रोजी विधानसभेत सादर केला. समितीने सादर केलेल्या सुधारणांनुसार विधेयकात बदल करण्यात आले आहेत. यानंतर गुरुवारी 10 जुलै रोजी सुधारित जनसुरक्षा विधेयक महायुती सरकारने विधानसभेत सादर केलं. मूळ विधेयकात व्यक्ती आणि संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी अशी तरतूद होती. त्याऐवजी कडव्या डावी विचारसरणीच्या संघटनांच्या किंवा त्यासारख्या संघटनांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांचा प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि तत्संबंधित किंवा तदानुषंगिक बाबींकरिता तरतूद करण्यासाठी विधेयक असा बदल करण्यात आला आहे. मूळ विधेयकात व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांना अधिक प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबींकरिता तरतूद करण्यासाठी विधेयक अशी तरतूद करण्यात आली होती. सुधारित विधेयकात नेमकं काय म्हणलंय आणि त्यावरील वादग्रस्त मुद्दे कोणते आहेत ते देखील जाणून घेऊया. या बदलानुसार पुढील प्रमाणे या कायद्यांची व्याख्या केली जाईल. ज्या अर्थी कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटनांच्या किंवा त्यासारख्या संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांमुळे सार्वजनिक सुव्यवस्था धोक्यात येत आहे आणि अशी कृत्ये कायद्याची अंमलबजावणी करण्यामध्ये आणि सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यात हस्तक्षेप करतात आणि ज्या अर्थी कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटनांच्या किंवा त्यासारख्या संघटनांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यांचा प्रभावीपणे प्रतिबंध करण्यासाठी आणि तत्संबंधित किंवा तदानुषंगिक बाबींसाठी तरतूद करण्यासाठी नवीन कायदा अधिनियमित करणे इष्ट झाले आहे, असे विधेयकात म्हटलं आहे. यापूर्वीही जनसुरक्षा विधेयकातील कठोर तरतुदींना सामाजिक संघटनांनी आणि राजकीय विरोधी पक्षांनी विरोध दर्शवला होता.
व्यक्ती आणि संघटना अशी तरतूद असल्यास सरकारला विरोध करणाऱ्या कोणत्याही व्यक्ती अथवा संघटनेवर कारवाईचा अधिकार सरकारला प्राप्त झाला असता, असं म्हटलं जात होतं. त्यामुळे व्यक्ती आणि संघटना ही शब्दरचना बदलण्यात आली आहे. विधेयकावर 12,500 सूचना प्राप्त झाल्या. चिकित्सा समितीच्या म्हणण्याप्रमाणे मसुद्यातील तीन मुख्य बदल करण्यात आले आहेत. एक म्हणजे कडव्या विचारसरणीच्या व तत्सम संघटना असा बदल. दुसरा, सल्लागार मंडळात राजकीय शासनाने नियुक्त केलेले उच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा सेवानिवृत्त न्यायाधीश सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी, तर दोन सदस्य त्यापैकी एक सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश आणि दुसरा सदस्य उच्च न्यायालयातील सरकारी वकील सदस्यपदी असतील. तिसरं, या कायद्याअंतर्गत दाखल गुन्ह्याची चौकशी पोलीस उपनिरीक्षकाऐवजी पोलीस उपअधीक्षक दर्जाचे अधिकारी करणार आहेत. या विधेयकासाठी नेमलेल्या संयुक्त समितीने अहवाल सादर करताना म्हणलं आहे की विधेयकाच्या मूळ हेतुवाक्यात बदल करून डाव्या विचारसरणीच्या किंवा तत्सम बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध करण्यावर भर देण्यात आला आहे. त्यामुळे विधेयकाचा वापर राजकीय किंवा सामाजिक संघटनांविरुद्ध होणार नाही, असं समितीचं म्हणणं आहे. कोणत्याही संघटनेला बेकायदेशीर ठरवण्यापूर्वी सल्लागार मंडळाचा निर्णय अनिवार्य करण्यात आलेला आहे. त्या मंडळात उच्च न्यायालयाचे विद्यमान किंवा निवृत्त न्यायाधीश यांचा समावेश असेल, तर सदस्यांमध्ये जिल्हा न्यायाधीश आणि सरकारी वकील दर्जाचे अधिकारी असणार आहेत. यापूर्वी पोलीस उपनिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे चौकशीची जबाबदारी होती. आता समितीच्या शिफारसीनुसार ही जबाबदारी पोलीस उपाधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे देण्यात आली आहे. संयुक्त समितीमध्ये जयंत पाटील, नाना पटोले, भास्कर जाधव, जितेंद्र आव्हाड, अंबादास दानवे यांच्यासह अनेक आमदारांचा समावेश होता. तर यामध्ये महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते पाहूया. या कायद्यानुसारचे सर्व गुन्हे दाखलपात्र असून त्यात जामीन मिळणार नाही. संघटनांच्या मालमत्तेचा शासनाने ताबा घेतल्यास संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात दिवाणी किंवा फौजदारी दावा करण्यात येणार नाही. कोणत्याही तोंडी किंवा लेखी घोषणाद्वारे केवळ विसर्जनाच्या किंवा मालकी हक्क बदलल्याच्या कोणत्याही औपचारिक कृतीमुळे संघटनेचे अस्तित्व संपुष्टात आलं आहे असं समजलं जाणार नाही. मात्र जोपर्यंत अशी संघटना किंवा तिचा कोणताही सदस्य प्रत्यक्ष कोणतेही बेकायदेशीर कृत्य करीत असेल किंवा त्याने कोणत्याही रीतीने ते करण्याचं सुरू ठेवलं असेल, तोपर्यंत ते अस्तित्वात असल्याचं मानण्यात येणार नाही. जिल्हा अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय अधिसूचित जागेत प्रवेश केल्यास तो फौजदारी प्रवेश मानला जाईल. जनसुरक्षा विधेयक आल्यावर डाव्या संघटना आणि डाव्या संघटनाशी संबंधित लोकांना अटक केली जाईल, त्याच्यावर दडपशाही आणि बळाचा वापर केला जाईल, अशी भीती विविध संघटनांनी आणि विरोधकांनी व्यक्त केली होती. मात्र असं काही होणार नसल्याची ग्वाही स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली आहे. फडणवीस यांनी सांगितलं की हा कायदा कुणाला त्रास देण्यासाठी नाही, तर जे लोक आपल्याच देशातील लोकांना ब्रेनवॉश करून चेतावणी देत आहेत त्यांच्यावर आळा घालण्यासाठी मांडण्यात आलेला आहे.
हा कायदा कुठल्याही डाव्या विचारसरणीच्या पक्षाविरोधात नाही, तर जे कडवट आणि हिंसेच्या मार्गाने लढा देऊ पाहत आहेत त्यांच्या विरोधातच असणार आहे. संसदीय लोकशाहीच्या मार्गाने चालणाऱ्या CPI, CPM या पक्षाच्या आणि त्यांच्यातील नेत्यांचा आम्हाला आदरच आहे, असं फडणवीस यावेळेस म्हणाले आहेत. फडणवीस पुढे म्हणाले की या कायद्याबाबत एक गैरसमज आहे. जर डाव्या संघटनांचे आंदोलन झालं, डाव्या विद्यार्थी संघटनेचं आंदोलन झालं तर हा कायदा लागू होईल. मी हे स्पष्ट करू इच्छितो की सर्वांना लोकशाही मार्गाने विरोध करण्याचा अधिकार आहे आणि समजा जरी आंदोलनावेळी हिंसा झाली तर अशा वेळी हा कायदा लागू राहणार नाही. हा कायदा व्यक्तीच्या विरोधात नाही तर संघटनांच्या विरोधात आहे. जे संघटनात्मकरित्या हिंसक चळवळ चालवत आहेत त्यांच्या विरोधातच हा कायदा लागू असेल, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. आता या विधेयकामुळे किती प्रमाणात फरक पडतो हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.